जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनल. सध्या वेगवेगळ्या आस्थापनामध्ये महत्त्वाची जी काही पदं आहे क्लास वन पासून तर का क्लास फोरपर्यंत, तर ती पदं सध्या रिक्त होताना आपल्याला दिसून येत आहे. तर त्या अनुषंगाने जे काही जाहिरात असेल तर त्या जाहिरात मे बी आपल्याला दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्षामध्ये पाहायला मिळू शकतात. तर या ठिकाणी बघा, आस्थापना जर म्हटल्या तर मनपा असेल, बरोबर, मनपा असेल, नपा असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल, तर ह्या वेगवेगळ्या आस्थापनामध्ये जे काही क्लास वनपासून क्लास फोरपर्यंत पदं रिक्त आहे. तर त्या अनुषंगाने कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी शिक्षक पदापासून तर जे काही गट शिक्षणाधिकारी असेल किंवा शिक्षणाधिकारी असेल एवढी पदं सध्या इथं रिक्त आहे. त्या अनुषंगाने महत्त्वाची या ठिकाणी बघा पुढारी जे काही वृत्तसेवा आहे त्याच्यामध्ये बातमी आहे, शिक्षक ते गट शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत पदे रिक्तच आहे. कोल्हापूर विभागातील बघा चित्र शासनाकडून भरतीबाबत अनास्था अशा पद्धतीने इथे न्यूज आलेली आहे. म्हणजे जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया या ठिकाणी होणे गरजेचं आहे, कारण शिक्षक जे काही पद आहे तर ते शिक्षक पद ह्या ठिकाणी भरलं गेलं पाहिजे. तसंच गट शिक्षण अधिकारी पर्यंत जी काही पदं असेल तर ती पदं देखील सध्या भरली गेली पाहिजे. तर त्या अनुषंगाने बघा इथं एकट्या मनपामध्ये म्हणजे जी काही मनपा कोल्हापूर आहे तर त्या ठिकाणी शिक्षकांचे पदं देखील सध्या रिक्त आहे. मागे जरी भरती झाली असली तरी देखील पदं अजून त्या ठिकाणी रिक्त सध्या आहे. त्या अनुषंगाने ह्या बातमीमध्ये बघा कोल्हापूरची बातमी आहे. तर कोल्हापूर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या अखत्यारीत पाच जिल्ह्यात बघा शिक्षक शिक्षकापासून ते उपशिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांच्यासह विविध शेकडो पदे अद्यापही रिक्तच आहे. राज्य सरकारची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत अनास्था असल्याने याच्या शाळांच्या गुणवत्तेसह प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होत आहे. म्हणजे इथं बघा जी काही मनपाची पदं आहे तर ती मनपाची पदं शेकडो पदं सध्या रिक्त आहे असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये शिक्षक पदं देखील सध्या बघा ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे, बरोबर. तर ही पदे लवकरात लवकर भरली गेली पाहिजे ह्या अनुषंगाने महत्त्वाचं ह्या ठिकाणी न्यूज ही सध्या असणार आहे. कारण इथं बघा पुढे काय म्हटले तर कोल्हापूर विभागाअंतर्गत कोल्हापूर असेल, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे जिल्हे येतात. तर दोन हजार या ठिकाणी बारापासून बघा दोन हजार बारापासून शिक्षक भरती बंद होती, बरोबर. त्यानंतर त्याच्या या ठिकाणी शेकडो शिक्षक निवृत्त झालेले आहे, पण शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्याबाबत राज्य सरकारकडून पावले या ठिकाणी उचलली गेलेली नाहीत. नवीन सरकारकडून शिक्षक भरतीची अपेक्षा पात्र उमेदवाराकडून केली जात आहे. म्हणजे जी काही नवीन टेट आपण तीनची जी वाट बघतो आहे तर त्या टेट तीनची सध्या बघा सर्व जे उमेदवार आहेत तर ते सध्या वाट बघत आहे आणि लवकरात लवकर भरती प्रक्रिया व्हावी ह्या अनुषंगाने पाठपुरावा देखील सध्या करत आहेत. पुढे काय आहे, कोल्हापूर विभागात शिक्षक शिक्षण ह्या ठिकाणी उपनिरीक्षक, त्यानंतर वेतन पथक अधीक्षक, लेखाधिकारी, त्यानंतर उपशिक्षणाधिकारी माध्यमिक, उपशिक्षणाधिकारी योजना, त्यानंतर गट शिक्षण अधिकारी, डाएट व्याख्याता यासह बघा एकतीस प्रकारची विविध दोनशे चौपन्न पदं रिक्त आहे एकट्या मनपामध्ये. त्यानंतर त्यामधील बघा एकशे बारा जे आहे तर ते सध्या कार्यरत असून एकशे बेचाळीस जी पदं आहे, एकशे बेचाळीस पदं तर ती सध्या रिक्त आहे. यात सर्वाधिक जी पदं आहे तर ती गट शिक्षण अधिकारी म्हणजे एक्केचाळीस पदं, त्यानंतर उपशिक्षण अधिकारी माध्यमिक बारा पदं, त्यानंतर शालेय पोषण आहार निरीक्षक एक्केचाळीस पदं आणि डाएट अधिव्याख्याता आठ पदे रिक्त सध्या इथं दाखवण्यात आले. म्हणजे एवढे मोठे जे काही पदं आहे तर ते सध्या रिक्त आहे. याच्यामध्ये शिक्षक जी काही पदभरती संदर्भात जी पदं आहे ती देखील सध्या बघा रिक्त आहे. म्हणजे मनपा असेल तर त्यानंतर नपा असेल आणि झेडपी असेल तर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शिक्षक पदा सध्या बघा रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने इथे काय म्हटलेलं आहे बघा, शिक्षण उपसंचालक कार्यालयाअंतर्गत दोन हजार तीनचा आकृतीबंध सुधारित लघुलेखक, ग्रंथपाल, समुपदेशक, त्यानंतर शिल्प शिक्षक, वैद्यकीय अधिकारी, पर्यवेक्षक, लिपिक, सहाय्यक अधीक्षक, वाहन चालक, तालुका समादेशक, सांख्यिकी सहाय्यक अशी सुमारे चारशे तेरा पदे मंजूर आहेत. ते यात सरळ सेवा भरती दोनशे नव्वद व पदोन्नतीने एकशे तेवीस पदाचा समावेश आहे. या सरळ सेवेतील एक्कावन्न या ठिकाणी पदोन्नतीने अठ्ठ्याऐंशी अशी एकशे एकोणचाळीस पदे कार्यरत आहे आणि सरळ सेवा दोनशे एकोणचाळीस पदोन्नतीने भरली जाणारी पस्तीस अशी एकूण दोनशे सत्तेचाळीस पदे सध्या रिक्त या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. म्हणजे महत्त्वाचं या ठिकाणी शिक्षण विभागामध्येच एवढे पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघा, जे काही वर्ग एक असेल किंवा दोन असेल तर ही पदे लवकरच भरण्यात येणार असून त्याचे सध्या प्रशिक्षण सुरू आहे. तर हे जे स्टेटमेंट आहे तर ते शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभागांचं सध्या देण्यात आलं आहे. वर्ग या ठिकाणी क संदर्भात अनुशेष बिंदू नामावली तपासून घेऊन शिक्षण आयुक्त कार्यालयात सादर केली जाईल आणि लिपिक वर्गीय पदाचे प्रात्यक्षिक पूर्ण झाले असून ते लवकरच हजर होतील असं देखील स्टेटमेंट सध्या आजच्या दिवसाला देण्यात आलेलं आहे. तरी देखील महत्त्वाचे जे काही पदं आहे तर ते पदे म्हणजे शिक्षक भरती संदर्भात जी पदं असेल तर ती देखील आपल्याला इथे एकट्या मनपामध्ये पाहायला मिळत आहे. तर ही जी पदं असेल तर ही पदं बघा लवकरात लवकर भरली जावी हीच आपली अपेक्षा असणार आहे. कारण जी पदभरती असेल तर इथं शिक्षक पदभरती आपल्याला माहिती आहे की सध्या दोन हजार सतरामध्ये जी काही पदं होती ती भरली गेली. त्यानंतर लेटेस्ट म्हणजे दोन हजार बावीसची पदभरती टेट दोनमध्ये भरली गेली. तर आता जी काही उर्वरित रिक्त पदं असेल तर ती टेट तीनमध्ये सध्या बघा भरण्यात यावी आणि जास्तीत जास्त जी काही जाहिरात असेल तर ती टेट तीनमध्ये सध्या यावी. त्या अनुषंगाने जे काही प्रयत्न आहे तर ते प्रयत्न देखील सध्या करायला पडेल. त्या अनुषंगाने बघा ही जी न्यूज आहे तर ती न्यूज सध्या महत्त्वाची आपल्यासाठी असणार आहे. कारण एवढी जी पदं आहे तर ती पदं जवळपास इथे एकट्या एका आस्थापनामध्ये सध्या बघा रिक्त आहे. म्हणजे विचार करा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती पदं सध्या अजून देखील रिक्त असेल. परंतु जी का कार्यवाही असेल बिंदू नामावली संदर्भात बरोबर तर ती सध्या व्हायला पाहिजे, बिंदू नामावली तपासणी व्हायला पाहिजे. त्यानुसार पुढची जी काही पदं असेल तर ती पदे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती जी काही शिक्षक ते गट शिक्षण अधिकाऱ्यांची पर्यंत जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा रिक्तच आहे. तर अशी पदं लवकरात लवकर सध्या भरती प्रक्रियेमध्ये सरळ सेवेमध्ये यायला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांना इथं संधी मिळणार आहे. तर सध्या तरी ही कोल्हापूर विभागातील असं चित्र आहे. तर हे असले चित्र म्हणजे प्रत्येक विभागाचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर एकंदरीत जी काही पद पदभरती असेल तर ती पदभरती बघा लवकरात लवकर होईल. टेट तीन देखील लवकरात लवकर होईल, बरोबर. तर त्या अनुषंगाने तुम्ही तयारीत राहा, जेणेकरून पुढील जी काही नोटिफिकेशन वगैरे आलं तर आपल्याला तयारी करलेली केव्हाही चांगली. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करू शकता, त्याच्यावर आपलं जे काही रिप्लाय असेल तर ते तुम्हाला मिळेल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.